माध्यमिक शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शिक्षक आमदार यांना मतदान करण्याचा अधिकार देण्यात यावा. माध्यमिक शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देण्यात आलेला 24 वर्षाचा दुसरा लाभ हा राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यात यावा. तसेच नगरपालिका व महानगरपालिका येथील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देखील हा लागू करण्यात यावा, अशा विविध मागण्यांसाठी आज शिक्षण आयुक्त कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची अनेक वर्षापासून बंद असलेली पदभरती तात्काळ सुरू करण्यात यावी. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना 24 वर्षानंतर मिळणाऱ्या लाभानुसार त्याची वेतन निश्चिती पे मॅट्रिक्स S4मध्ये न करता पूर्वीप्रमाणे S5मध्येच करण्यात यावी. माध्यमिक शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे नवीन सुधारित आश्वासित प्रगती योजनेचा 10, 20, 30 वर्षानंतरचा लाभ तात्काळ लागू करण्यात यावा. यासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. राज्यात 2005पासून माध्यमिक शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती बंद आहे. कर्मचारी संख्या दिवसेंदिवस कमी होत चाललेली असून कर्मचारी कामाच्या ओझ्याने प्रचंड तणावात आहेत. शिक्षकेतरांच्या मागण्या रास्त असून त्या शासनाने मान्य कराव्यात. मात्र सध्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची घोर निराशा चालू आहे. भावी समाजाची पिढी घडवणाऱ्या ज्ञानमंदिरात शिक्षक शिक्षकेतरांची पदे भरण्याचा यांना विसर पडलेला आहे. केवळ पोकळ आश्वासनांची खैरात चालू असून ठोस निर्णय होत नाही. हाच प्रकार आश्वासित प्रगती योजना बाबतीतसुद्धा सध्या घडत आहे. अर्थ खाते व शालेय शिक्षण विभाग या दोन्ही विभागांकडून वारंवार त्रुटी काढून वेळ मारून नेली जात आहे. निर्णय मात्र अजूनही जाहीर केला जात नाहीये.
राज्य सरकारकडं आणि शिक्षण विभागाकडं प्रामुख्याने ही मागणी आहे. गेल्या 15-20 वर्षापासून आम्ही ज्या भूमिकेसाठी लढतोय या माध्यमिक शाळांमध्ये आमचे जे शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यामध्ये लिपिक असतील, प्रयोगशाळा सहाय्यक असतील, ग्रंथपाल असतील, परिचर असतील, चतुर्थश्रेणी कर्मचारी सेवक असतील, हे कर्मचारी नाही आहेत. त्यामुळं त्या विद्यार्थ्यांसाठी अनेक गैरसोयी होत आहेत. प्रशासकीय काम ठप्प झालेलं आहे आणि म्हणून हे कर्मचारी त्या शाळेमध्ये दिले पाहिजेत. याच्यासाठी 15-20 वर्ष आम्ही लढतोय आणि ती प्रमुख मागणी आमची आजच्या ह्याच्यात देखील असणार आहे. त्याचबरोबर आमच्यामधला एक चतुर्थश्रेणी कर्मचारी आहे की ज्याच्या 24 वर्षाच्या लाभानंतर त्याला वेतन श्रेणीमध्ये S5 या वेतन श्रेणीमध्ये त्याची वेतन निश्चिती होत होती आणि कुणीतरी त्याच्यामध्ये काहीतरी कुलुपत्या करून पुन्हा ती S5 मधली वेतन श्रेणी थांबवण्यात आली आणि महाराष्ट्रातल्या चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांची रिकव्हरी करण्याचं काम सुरू केलं. म्हणजे इतका अन्याय सरकार करतंय, त्यांना चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्याचे 300-400 रुपये दिसत आहेत आणि एकीकडं बाकीचं अनेक गोष्टीवर ते पैसे उधळत आहेत. लाडकी बहीण असो किंवा आम्हाला त्याला नावं ठेवायची नाहीत, परंतु जिथं खैरात करायची आहे, तिथं निवडणुका जिंकायच्या आहेत, तिथं तुम्ही विचार करत नाही आणि प्रामाणिकपणे मुलामुलींसाठी काम करणाऱ्या घटकांच्यासाठी तुम्हाला मात्र विचार सुचतोय. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित प्रगती योजनेनंतर 10, 20 आणि 30 वर्षानंतरचा लाभ देत आहे आणि तेच नियम आम्हाला लागू असणारे. आम्ही शिक्षकेतर कर्मचारी आहोत, आम्हाला मात्र 10, 20, 30 वर्षानंतरचा लाभ तुम्ही देत नाही. हे काय प्रकार चाललाय? काही मागण्या तर आमच्या विना पैशाचे आहेत. काय मागतो आम्ही विना पैशाचं? की जे शिक्षक आमदार आहेत, जे माध्यमिकचे शिक्षक त्यांना मतदान करतायत, त्यांना मतदान करण्याचा अधिकार आम्हाला शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना द्या. म्हणजे आमचे प्रश्न सोडवायला आम्ही पण सक्षम होऊ ना.
तर मतदानाचा अधिकार द्यायला सुद्धा जर शासन दुर्लक्ष करत असतील तर मग शेवटी हे सरकार आमचा अंत पाहतंय. आणि असे आमचे अनेक जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत. <clears throat> गेले कित्येक वर्ष सरकार ते गांभीर्याने घेत नाही, म्हणून नाविलाजाने आज पुण्यातल्या ऐतिहासिक ठिकाण असणाऱ्या शनिवारवाड्याच्या बाजूनी आम्ही या मोर्चाला सुरुवात करतोय. आमचा हा असंतोष महाराष्ट्र सरकारला इशारा आहे. आजचा हा महामोर्चा इशारा आहे. हा पहिला टप्पा आहे. दुसरा टप्पा महाराष्ट्र सरकारला याहून आक्रमक असणार आहे, तो परवडणार नाही. मी थोड्या वेळानंतर तोही जाहीर करणार आहे. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये मग मात्र सरकार <clears throat> विचार करेल की शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवल्याशिवाय पर्याय नाही. अशा प्रकारचं आम्ही नाक दाबण्याचं काम सुद्धा परीक्षेच्या कालावधीमध्ये करणार आहोत.